नमस्कार, तर आज मस्त झणझणीत मटकीची उसळ बनवणार आहोत. तर त्या त्यासाठी आपण आधी मसाला भाजून घेऊया छानपैकी. तर कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टा छान परतून घेऊया तेलामध्ये. असा मसाला परतल्यामुळे मटकीची उसळची टेस्ट अप्रतिम बनते. आता कांदा छान परतल्यानंतर खोबरं आणि टोमॅटो छान परतून घेऊया. मीडियम आचेवर ही प्रोसेस करायची. आता याच्यात लसूण टाकायचा, अद्रक टाकायचं आणि हे पण सर्व भाजून घ्यायचं छानपैकी. आता ग्रेव्ही दाटसर बनण्यासाठी एक मोठा चमचा सफेद तीळ टाकून घेतले आहे, ते पण छान भाजून घ्यायचे. मसाला थंड करून मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचा पाणी टाकून. आता कढई ठेवली आहे उसळ बनवण्यासाठी. कढई छान गरम झाली की त्याच्यात दोन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर तेल छान गरम झालं का जिरं टाकायचं. जिरं फुललं की त्याच्यात कढीपत्ताची चार पाच पाने टाकायची आणि आपण मिक्सरला जो मसाला बारीक वाटून घेतला आहे तो मस्त तेलात परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर तुम्ही बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलं आहे. आता एक एक करून सुके मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला इतले इतक्याच मसाल्यांचा आपल्याला वापर करायचा आहे. इतर कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही. एवढे मसाले टाकले की आपली म मटकीची उसळ अप्रतिम चवीची बनते. आता छानपैकी एकजीव करून घेऊया. मसाला जर तुम्हाला कोरडा वाटत असेल तर थोडं पाणी टाकून मस्त एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता स्वच्छ धुवून घेतलेली भिजवलेली मटकी टाकून घेऊया आणि दोन तीन मिनिटे असंच मसाल्यात परतून घ्यायचे, लगेच पाणी टाकायचं नाही. अशी मटकी परतवल्यामुळे आपल्या मटकीची उसळ अप्रतिम बनते. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता छानपैकी एक दोन मिनिटे मसाल्यात परतून घेऊया. आता या स्टेजला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि मस्त एकजीव करायचे. लागेल तसे मस्त पाणी टाकून घ्यायचे. तुम्हाला लपथपी बनवायची असेल तर लपथपी बनवू शकता आणि पातळ बनवायचे असेल तर पातळ बनवू शकता. उकळी आली आहे छानपैकी. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त भाजी. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, ब्रेड, पावासोबत एन्जॉय करायची. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.